हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज बिर्याणीचा बेत आहे, पण व्हिडिओ काय टाकणार नाही मी आज बिर्याणीचा, कारण पहिले टाकलेले आहेत व्हिडिओ. काय कोण एवढं बघत नाही बिर्या व्हिडिओ टाकलेले हे, म्हणून आज नाही व्हिडिओ टाकणार. तर चला आजचा एका बेत चाललाय बिर्याणीसाठी. हे बघा, तांदूळ धुवून ठेवले, दोन तीन तास झालं. कढई ठेवली, मटण टाकायचे. हे बघा, सुनबाई चिकन चिरते, दाखव दाखव. हे बघा, बिर्याणी बनवायची. एक किलो आणले चिकन, बिर्याणी बनवायची. मसाला बिसाला घेतला वाटून. आज गँग घरी, फक्त माऊलीचं बाबाच गेलेत. हे बघा, टी व्ही चालू आहे. सगळी गँग त्या रूम मध्ये बसलेली. आमचा स्वयंपाक चाललेला आहे. बिर्याणी बनवायची असं मस्त पैकी. हे बघा, दिसलं का? मसाला वाटून घेतल्यात भाजून. पातेलभर मसाला घेतलाय वाटून ग्रेव्ही बनवायला बिर्याणीसाठी. ही पुदिना मिरची वेगळंच घेतलंय, कोथिंबीर वाटून. कसं व्हेज बिर्याणी आणि नॉन व्हेज बिर्याणी दोन बनवायच्यात. माऊलीच्या बाबांसाठी वेगळीच बनवायची. आता यातला बा शिजला ना भात की काढून घ्यायचा आहे, थोडासा काढून ठेवायचा आहे. त्यांना डबा दिलाय सकाळीच, पिठलं आणि भाकरी करून. ती गेलेत कामाला, त्यांना नुसती सुट्टी, संध्याकाळी येणार ते. तर आता बनवायची बिर्याणी. आता वाट बघतोय आपण तांदूळ टाकायची. आता आली बघा, हे बघा उकळी आली, दिसली का?
अगर मेरे बड़े और छोटे बेटे को नौकरी मिल गई तो मैं अग्नि की परिक्रमा करूंगी।
हे बघा उकळी उकळी आली.
कर ही क्या सकती हूँ? मेरी भाभी का दुख मुझसे देखा नहीं जाता।
एक मिनिट, आता आपण ही ना तांदूळ आहेत नाही टाकून घेऊ आता त्या बिर्याणीत. बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला टाकायचे तांदूळ. चला टाकून घेते, नंतर दाखवते परत. एका हातात मोबाईल धरायला लागतोय. हे बघा, तांदूळ टाकून घेतलेत मी, उकळी आलेली पाण्याला. आता चांगलं मिक्स करून घेऊ. त्याला आता शिजून द्यायचं आपल्याला ही भात.
गलत मत समझना भैया।
ताट ठेवायचं आपल्याला आणि दहा पंधरा मिनिटं आता शिजून द्यायचं आहे चांगलं. चला शिजून देऊ. आज काय रेसिपी टाकणार नाही, नुसतं दाखवणार आहे. रेसिपी काय टाकणार नाही, कामच चालू आहे आता ही. आणि रेसिपी टाकली नाही तरी कोण बघत नाही. जरा व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, आमचे सपोर्ट करत जा. कोण सपोर्ट करना, लाईव्हला करना, व्हिडिओला करना, काय झाले काय माहीत माणसांना. हा पहिला चॅनल बंद केला, आता ही बी करू का सांगा कमेंट करून. करत करा म्हणले तर करतो चॅनल बंद. काय कोण प्रतिसादच देईना व्हिडिओला पण. एवढे चांगले चांगले व्हिडिओ टाकले तरी पण एवढं कोण बघ नाही. काय झाले काय माहीत. म्हणून आज बिर्याणीची नाही रेसिपी टाकणार, कारण पहिली टाकलेली आहे त्यामुळं नाही टाकणार. चला तर मग आता पुढची तयारी अजून. हे बघा, बिर्याणी मसाला, हळद, चिकन मसाला टाकून घेतले. हा दही टाकायचं आहे थोडंसं आपल्याला. हे बघा, सुहाना बिर्याणी मसाला दिसतोय का, ती टाकलाय मसाला. मिक्स करून ठेवायचा आपल्याला थोडा वेळ. मिक्स करून घेतले सगळं. तेल वतलेले. बिर्याणीचा भात पण शिजत आलाय आता आपला. पण थोडा वेळ झाकून ठेवू. चला आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे सगळे. दही पण टाकले, मिक्स करून घ्यायचं. चला आता मसाले टाकून घेऊ आपण वाटण केलेले. भरपूर टाकायचं आपल्याला, ग्रेव्ही बनवायची. हे बघा पुदिनाही वाटलेला तो पण आपल्याला टाकून घ्यायचा. पुदिना, कोथिंबीर. चला आता मिक्स करून घेऊ आपण. तेल टाकलं, मीठ टाकूया आपण चवीपुरतं. ह्यात मसाले आपण दरवेळेस वाटतो ना तसेच टाकलेले. चटणी टाकायची आहे बघा, घरची चटणी. दोन चमचे चटणी टाकायची आपल्याला. मिक्स करून घ्यायचा मसाला चांगला. हेत बघा कांदा, लसूण, खोबरं, आलं, टोमॅटो सगळं भाजून टाकलेले. खडा मसाला, धने सगळं टाकलेले वाटून. अजून बिर्याणी मसाला पण टाकलेला आहे. त्याची ग्रेव्ही बनवून घेतलेली. चला आता मटण टाकणार आहे आपण जरा भाजल्यावर. चला आता चिकन आपण टाकणार आहे मसाल्यात आणि हलवून घेणार आहे. आणि थोडंसंच आपल्याला पाणी वतायचं शिजायसाठी, लगेच नाही वतायचं पाणी. मिक्स करून घ्यायचं चांगलं. बिर्याणीचा भात पण तयार आहे आपला. चांगलं मिक्स झालंय बघा ग्रेव्ही. थोडंसं आता आपल्याला गरम पाणी नंतर वतायचंय.
या आता आपली बिर्याणी तयार आहे मस्तपैकी. गरमागरम बिर्याणी बनवली, या खायला. चला थर दिलेले आहेत. हे बघा ग्रेव्ही मस्तपैकी बनवली. चला या जेवायला. कुणा कुणाला आवडती बिर्याणी या. आज संडे स्पेशल बिर्याणी आहे, या जेवण करायला. हे बघा यशला देते अगोदर कोशिंबीर. कोशिंबीर पण केली थोडीशी. चला खाऊन सांग कशी झाली. हं काढ थोडी वाटीत, नाहीतर राहू दे.
एकदम मस्त संडे स्पेशल बिर्याणी या खायला सर्वांनी. आईने आज बिर्याणी केलेली आहे.
यश तर बसलाय खायला. हे बघा तयार आहे आता. चला या आता आम्ही सगळेच बसलोय जेवायला, या जेवण करायला. संडे स्पेशल बिर्याणी आज, या लवकर.